धनगर समाजास एस टी आरक्षण द्या. सकल धनगर समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चक्रीय उपोषण. अनुसूचित जमाती अंमलबजावणी तात्काळ करा अशी मागणी करत सकल धनगर समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चक्रीय उपोषणास प्रारंभ करण्यात आला आहे. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करून शासनाचा लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केला.
धनगर समाजाची एस टी आरक्षणाची मागणी
अंमलबजावणी, एसटीची अंमलबजावणी, येळकोट येळकोट म्हणते देत नाही. एसटी आरक्षणाची अंमलबजावणी.
यावेळी अर्जुन सलगर आणि शेखर बंगाळे यांनी चक्री उपोषण आंदोलन आयोजनामागील मूळ हेतू स्पष्ट केला.
गेल्या सत्तर वर्षापासून धनगर समाज हा एस टी आरक्षण अंमलबजावणीची मागणी करत असून सुद्धा कुठल्याही सत्ताधाऱ्यांनी समाजाच्या एस टी आरक्षणाबाबत गांभीर्याने घेतलं नाही. त्यामुळं आज या सोलापूरमध्ये समस्त धनगर समाजाच्या वतीनं, समाज बांधवाच्या वतीनं आज आम्ही बेमुदत चक्री उपोषणाचं हत्यार या ठिकाणी उपसलेलं आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये रास्ता रोको असेल किंवा आमदाराच्या घरासमोर ढोलबजाव आंदोलन असेल, त्याचबरोबर येणाऱ्या आमदारांना, मंत्र्यांना अडवून त्यांच्या गाड्या फोडण्याचे देखील काम आम्ही करणार आहोत.
अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये सूचीच्या अतिरि व्यतिरिक्त पाच ठिकाणी धनगर असाच उल्लेख आहे आणि फक्त जातीच्या नावाचा उल्लेख आहे म्हणून आरक्षणाचा आरक्षण देतोय असं नाही, तर जगाची आदिम संस्कृती ही पशुपालक आहे. पशुपालक म्हणजे धनगर मेंढपाळ आहेत. या मेंढपाळ बांधवांना मेन मुख्य धारेमध्ये आणण्यासाठी म्हणून या देशामधल्या आरक्षणाच्या माध्यमातून सवलती देऊन त्यांचं संवर्धन करणं हे सरकारची सरकारचं आद्य कर्तव्य आहे. हे सगळ्या गोष्टी नजर ठेवून काकासाहेब कालेलकर यांच्या छप एकोणीसशे छप्पनच्या आयोगाच्या शिफारशीनुसार धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण दिलेलं आहे. परंतु आतापर्यंत कुठलेही राज्य सरकार धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी करत नाहीये. गेली तेरा दिवस झालं आमचे बांधव, सहा बांधव पंढरपूरमध्ये, दोन बांधव आमचे लातूरमध्ये, परतूरमध्ये पाच बांधव अशा पद्धतीनं आमरण उपोषण करत आहेत. अनेकांची प्रकृती खालावलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकारनं ताबडतोब धनगर आरक्षणाची अंमलबजावणी करावी, अन्यथा हे जिल्ह्यामध्ये आज सोलापूर जिल्ह्यात आहे, उद्या तालुक्या तालुक्यात गावागावामध्ये धनगर समाजाचं आरक्षण मोठ्या प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये हे तीव्र आंदोलन होईल.
या आंदोलनात अमोल बापू कारंडे, रवींद्र नागणकेरी, सुजित कोकरे, लक्ष्मण हाके, सुधीर सलगर, अमर होनमाने, सोमनाथ पांढरे, देवेंद्र मदने आदी जण सहभागी झाले आहेत.
उत्तम फिटिंग आणि दर्जेदार शिलाईसाठी एकच नाव, मोहम्मद मकानदार यांचे एम डी टेलर्स. आमच्या येथे पॅन्ट शर्ट, विजार शर्ट, नेहरू शर्ट, पायजम्यासह इतर ड्रेस वेळेत योग्य मापात दर्जेदार शिलाई करून मिळेल. टेलरिंग व्यवसायातील अनुभवसंपन्न तज्ज्ञ कारागिरांच्या कलाकौशल्यातून आकारास येणार आपला रुबाबदार पोशाख. आमचा पत्ता श्री मोहम्मद मकानदार यांचे एम डी टेलर्स, कुंभार बिल्डिंग, गॅरेजच्या वर, पहिला मजला, देवी मंदिराच्या बाजूला, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. मोबाईल नंबर शहाण्णव तेवीस चौपन्न पासष्ट बासष्ट. अनुभव हीच खात्री. सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर. येथे आहेत नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri S P Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.